गोरसेनेचा दणका. संत सेवालाल महाराज यांना चप्पल घालून पुष्प अर्पण करणाऱ्या पुसद तहसीलदार महादेव जोरवर यांनी मागितली जाहीर माफी. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. श्री संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त काल दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी तहसील कार्यालय पुसद येथे श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे हार अर्पण व पूजन करण्यात आले होते. यावेळी पुसद तहसीलदार महादेव जोरवर यांच्यामार्फत पायात चप्पल घालून श्री संत सेवालाल महाराज यांना पुष्प अर्पण करतानाचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आणि यामुळे गोर समाज बांधव यांच्या धार्मिक भावना दुखावल्या. यामुळे गोरसेना या सामाजिक संघटनेमार्फत निषेध नोंदविण्यात संदर्भातले चर्चासत्र सुरू होते. आपण पायात चप्पल घालून पुष्प अर्पण केल्याने समाजाच्या भावना दुखावल्याची माहिती मिळताच तात्काळ तहसीलदार पुसद महादेव जोरवर यांनी सर्व समाज बांधवांची व गोरसेनेची व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर माफी मागितली.
काल दिनांक 15/2/25 रोजी संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी 10 वाजून 24 वाजता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या समवेत व कार्यालयातील कर्मचारी यांच्या समवेत श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर माननीय मंत्री महोदय यांचे नाईक बंगल्यावरील माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या समवेत सभेकरता गेलो. सभा आटपून परत कार्यालयात आल्यानंतर बंजारा समाजातील महिला कर्मचारी यांनी त्यांच्या स्टेटसला फोटो ठेवण्याकरिता फोटोची मागणी केली आणि फोटो काढण्याचा आग्रह धरला. कार्यालयामध्ये घाईमध्ये येत असताना अनावधानाने फोटो काढण्यात आला आणि तो कर्मचाऱ्यांनी स्टेटसला ठेवून व्हायरल केला. त्यामुळे मी महादेव जोरवर, तहसीलदार पुसद, समस्त गोरसेना व समस्त बंजारा समाज यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला संत श्री सेवालाल महाराज यांच्याविषयी खूप खूप आदर आहे. जय सेवालाल, जय वसंत, जय महाराष्ट्र.